इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला, पुढे नीट झक मार, नीट कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जातील, इलेक्शन होऊन जाईल, झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप? तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप? झकमार तू करणार प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झकमार घर गंमत करून? नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का आता?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार, नीट जाग्यावर बस.
काय
लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तुला झक मारीच्या तू सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
त्यांना कळल्याशिवाय तू बोलणार नाही. तू काहीतरी
हा,
अरे गावात राहायचं
म्हणल्याशिवाय कळणार म्हणणार.
तू नीट झक
आपल्याला,
आपण काय म्हणलोय?
मार का झक मार, तुला लाज कधी
गावात राहायचं. विरोध करू नको माझ्या मामाला.
अजिबात नाही.
वाटत हराम करतो तू लय मोठा बरं
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय
झक मारीच्या
ठेव.
नाही तर माणूस
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात. तो काहीतरी
मला दर्शन मला करू नको अजून. नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला हे करील तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरी आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो, बरोबर आहे. ए वरत्या माझा बस ना, बस माझं हो त्याला, हो त्याला बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोतम थांब. हा, एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्शोत एवढं सगळं कोण करतो हराम कर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो, माणसाला फेटावता काय?
हे काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस?
काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू, काय करू नको का बस. तुम्ही काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असं कसं काय आहे? हा,
500 400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो
तू झक मारायला तुझा आहेत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
मामाला विरुद्ध चालतो म्हणल्या. जातो तुझा तुझा आता जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक?
गावाची
मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे? काय माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो?
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का? माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या
झक मारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झक मारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावंत. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का? कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं तुला दिलं तरी.
टाकून त्याच्यावर कोण काय करतो तेव्हा?
तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा आई घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो तुझा जातो. चल जा, जा की का थांबतोय मामाच्या मोर? चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादरचोत ही करतोय. हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे तू आता बघतो सर. अरे मादर्शत ही सगळी येत नाही, मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झकमारीच्या करशील पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.